महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले आहेत कमळ या चिन्हावरती सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक तीन, त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे, ज्या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. साठेनगर एरियामध्ये आपण आहे आता. चंकी मेंबरला गेल्या वेळेस निवडून सुद्धा इथूनच चांगल्या पद्धतीने दिलं होतं या प- परिसरामधून. मग यावेळेस दोघांनाही कशा पद्धतीने मतदान होईल, म्हणजेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुप्रिया अजित जगताप आणि अरुणा विजय खवतोडे हे दोघंही कमळ या चिन्हावरती उभे आहेत, कशा पद्धतीने मतदान होईल साठेनगरमधून, तुम्हाला काय वाटतंय?
साठेनगरमधनं का? नमस्कार, मी रत्नमाला वेताळ खरबडे यांची मिसेस. तर आमच्या साठेनगरमध्ये काय चंकी विजय खोतोडे यांनी भरपूर कामं केलेले आहेत. काय आमच्या इकडे गटार नव्हती, गटार दिली, रोड दिले, समाज मंदिर मोठे बांधलेत, संडास बाथरूम सगळे त्यांनी व्यवस्था केलेली आहे.
मतदान कसं होईल या दोघांनाही?
एक नंबर, शंभर ती एक टक्का.
कमळ चिन्हावरती दोघंही उभा राहिलेले आहेत. अजित आप्पाच्या पत्नी सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले आहेत, त्यांचं नाव आहे सुप्रिया ज- अजित जगताप. त्यांनाही कसं मतदान होईल?
एक नंबरनं मतदान होणार आहे त्यांना.
चंकी मेंबरच्या आईंना पण होईल मतदान?
हा, दोघांना बी होते.
दोघांना पण होणार.
चांगलं होईल मतदान?
हो, एक नंबर.
तुम्हाला काय वाटतंय आजी, नगराध्यक्ष पदाची निवडणूक लागलेली, नगरसेवकची पण लागलेली आहे, महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये अजित आप्पा यांच्या पत्नी कमळ या चिन्हावरती सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप या सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उभा राहिलेल्या आहेत आणि प्रभाग क्रमांक तीन मधून अरुणा विजय खवतोडे या चंकी मेंबर यांच्या आई आहेत, त्या सुद्धा कमळ चिन्हावरती उभा राहिलेल्या आहेत. मग इथून साठेनगर मधून या दोघांना मतदान कसं होईल?
छान होईल. आम्ही सगळे साथ देऊ गल्लीतले सगळ्यांना, ते दोघांना पण आम्ही विजय करू.
काय कारण आहे दोघांना विजय करायचं, एवढं मतदान व्हायचं?
ते सगळं काम केलेलं आहे आमचं.
काय काय केले ते?
रोड केलंय, ग- संडास नव्हतं संडास केलंय, पाणी नव्हतं पाणी दिलं, सगळं केलेलं आहे दादानी आणि आपानी.
चांगलं मतदान होईल?
हा, चा- हा चांगलं होईल, एक नंबर होईल.
दोघं निवडून येतील का?
दोघं पण निवडून येतात. आमच्या गल्ली सगळी आहे, आमचं घर सगळं आहे दादासाठी, आपासाठी.
मंगळवेढा नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले आहेत सुप्रिया अजित जगताप कमळ चिन्हावरती आणि प्रभाग क्रमांक तीन मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे कमळ या चिन्हावरती. गेल्या वेळेला चंकी मेंबर सुद्धा याच वार्डामधून निवडून आलते, यावेळेस त्यांची आई उभा राहिलेली आहे आणि अजित जगताप यांच्या पत्नी सुप्रिया जगताप या नगराध्यक्ष पदासाठी कमळ या चिन्हावरती उभे राहिले आहेत. साठेनगरमधून या दोघांनाही कशा पद्धतीने मतदान होईल?
खूप चांगलं त्यांनी प्रगती केलेली आहे, खूप चांगली, आपल्या समाजासाठी खूप चांगलं केलेलं आहे. गेल्या वेळेस पण आज नवीनच होते तरी इतकं चांगले काम केलेलं आहे चंकी दादाने. त्याच्यामुळे याही वर्षी ह्याही वेळेस त्यांचाच विजय होईल ही आम्हाला पक्की खात्री आहे. आणि अजित आप्पांनी पण खूप चांगलं काम केलेलं आहे.
कमळ
या दोघांचे नेते हे चांगलेच आहेत, कामही चांगली करतात, त्याच्यामुळे हेच नगरसेवक आम्हाला पाहिजे, हेच मेंबर पाहिजेत आणि त्यांचा विजय होणारच नक्की.
नक्की साठेनगरमधून मतदान कसं होईल त्यांना, चांगलं होईल का?
हो, खूप चांगलं होईल, खूप चांगलं होईल, गॅरंटी आहे, शंभर टक्के गॅरंटी आहे.
तुम्हाला काय वाटतंय, नगराध्यक्ष पदासाठी महायुतीकडून उभा राहिलेले आहेत सुप्रिया अजित जगताप, ज्या अजित जगताप यांच्या पत्नी आहेत आणि प्रभाग क्रमांक तीन मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे कमळ या चिन्हावरती, ज्या गेल्या वेळेचे तुमचे मेंबर होते, नगरसेवक होते, चंकी मेंबर यांच्या आई आहेत. हे दोन्हीही उमेदवार कमळ चिन्हावरती उभा राहिलेले आहेत. साठेनगरमधून या दोघांना कशा पद्धतीने मतदान होईल?
एकशे एक टक्का होणार.
कशामुळे एकशे एक टक्का मतदान होणार आहे?
त्यांनी कामं चांगली केली, त्यांनी
काय काय कामे केलीत, काय सांगता येतील?
गटारी व्यवस्थित केल्या, दोन मजली बाथरूम बांधलं लेडीज जेंट्ससाठी.
चांगलं मतदान होईल का?
हो,
विकास कामे केली ते का?
सगळी केली.
नळाला पाणी किती वेळा येतंय साठेनगरमध्ये?
एक दिवसाआड.
चांगलं आहे का पाणी?
हो, चांगला आहे.
पाण्याची पहिले आपदा होत होती, आता होते का?
नाही, चंकी दादाने.
मग कोणी काम केले हे? चांगलं काम केले?
हो, अजित आप्पाने, चंकी दादाने.
ठीक. तुम्हाला काय वाटतंय, मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले आहेत अजित जगताप यांच्या पत्नी सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक तीन मधून नव नगरसेवक या पदासाठी उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे या चंकी मेंबर यांच्या आई आहेत. तुम्हाला काय वाटतंय, चंकी मेंबर यांच्या आईंना मतदान यावेळेस साठेनगरमधून कसं होईल? चंकी मेंबरचं काम कसं वाटतंय, काय काय कामं केले चंकी मेंबरने सांगा.
चंकी मेंबर नेव का निवडून आल्याच्या नंतर हे सगळं रोड केलं, काय काय गोरगरिबांना मदत केली, काय काय सांगितलेलं तेवढं करायला हवे झालं त्यांचं.
मतदान चांगलं होईल का कमळ या चिन्हाला?
होतो होतो हो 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 व्यवस्थित.
चंकी चंकी मेंबरच्या मम्मीला होईल का चांगलं मतदान?
हो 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 व्यवस्थित व्यवस्थित.
काय वाटतंय, अजित जगताप यांच्या पत्नी नगर नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत कमळ चिन्ह घेऊन, सुजाता जगताप नाव आहे आणि प्रभाग क्रमांक तीन मधून उभे आहेत चंकी मेंबर यांच्या आई अरुणा खवतोडे यांचं सुद्धा चिन्ह आहे कमळ.
बर बर हो,
अजित आप्पा आणि चंकी मेंबरचं काम कसं आहे, कसं मतदान होईल साठेनगर मधून?
एक नंबर.
काय कारण एक नंबर मतदान व्हायचं?
अगदी मस्त होतं. म्हणजे
चंकी मेंबरने काय काय कामं केली ती साठेनगरमध्ये सांगा की एक दोन, मग आम्हालाही कळू द्या.
अहो लय झाले ते. म्हणजे कमीत कमी काय मला मी जशी मोठी झाली मग ती लहान आहे आमच्यापेक्षा, पण का ना सगळ्याकडं त्यांचंच वातावरण आहे. अगदी मस्त सगळ्यांची कामं केली ती.
चंकी मेंबरच्या आईंना आणि अजित अप्पांच्या पत्नीला चांगलं मतदान होईल का?
हो हो, सगळं एक नंबर. काही.
अजित अप्पांच्या पत्नी सुजाता जगताप कमळ चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदाला उभा राहिलेत आणि चंकी मेंबर यांच्या आई अरुणा विजय खवतोडे नगरसेवक पदाला उभा राहिले प्रभाग क्रमांक तीन मधून. मग हे दोघंही कमळ चिन्हावरती आहेत, दोघाला मतदान कसं होईल, काय वाटतंय आजी तुम्हाला?
चांगलं वाटते ते, चांगलं होते ते.
मतदान चांगलं होईल का?
होय होय होय.
कशामुळं?
कशामुळं? चंकी मेंबरमुळं आम्हाला लय सोय केली की.
काय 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 सोय केली?
काय काय सोय म्हणजे गटू बसवलं, लाईट खांब रावलं आणि हिरा तळ्यातलं पाणी काढलं.
बर बर,
हा, मी ते होय होय, चंकी मेंबरला मी टाकतो आम्ही तळ्यात.
चांगलं मतदान होईल का मग? महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये नगर नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले आहेत सुप्रिया उर्फ अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक तीन मधून उभे राहिलेले आहेत नगरसेवक पदासाठी अरुणा विजय खवतोडे कमळ चिन्हावरती, ज्या चंकी मेंबरच्या आई आहेत आणि सुजाता जगताप या अजित अप्पाच्या पत्नी आहेत. साठेनगर मधून या दोघांना कशा पद्धतीने मतदान होईल, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटतंय व्यवस्थित कमळाचं फुल यावं, आहे का नाही?
काम चांगलं आहे का?
एक नंबर काम. त्यांनी जसं आलं तसं आम्हाला पाण्याची माहिती दिली आहे का, गटारी काढल्या, ही टोकळं टाकलं. इथनं आम्हाला चाळीस वर्ष केलं आम्ही मतदान दिनात घरात दोन दोन तीन तीन दिली, पण कोणी आम्ही हाती धरणार नाही कोणा आम्हाला. एका एका बायाची भांडणं नळावर एक नळ एवढ्या साठ नगर म्हणता, पण त्यांनी कोण दाखल घेत नाही.
चंकी मेंबरचं काम चांगलं आहे का?
एक नंबर सुपर झाले त्यांचं काम. जसं आलंय तसं आम्हाला त्यांनी मान्य केलंय, सगळं दिलं आम्हाला.
अजित आप्पाचं पण काम चांगलं आहे का?
एक नंबर काय
मग अजित अजित आप्पाच्या पत्नी आणि चंकी मेंबरची आई कमळ या चिन्हावरती चांगलं मतदान साठेनगरमधून होईल?
हम्म. शंभर टक्के.
भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी कमळ चिन्ह घेऊन उभा राहिलेले आहेत सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक तीन मधून उभे राहिलेले आहेत अरुणा विजय खवतोडे. साठेनगर मधून सुजाता जगताप आणि अरुणा विजय खवतोडे यांना मतदान कमळ चिन्हावर कसं होईल, काय वाटतं तुम्हाला?
चांगलं होईल की मतदान.
मतदान चांगलं होईल का?
हां, एक नंबर.
काय कारण आहे मतदान चांगलं व्हायचं?
आणि त्यांचं बहुमतच एवढं चांगलं आहे की मतदान त्यांना सगळेजण टाकणार आहे.
चंकी दादाची कामं चांगली ती का?
एक नंबर काम आहे त्यांचं.
अजित आप्पाची कामं चांगली ती का?
एक नंबर.
कमळ चिन्हाला मतदान होईल?
होय होय होय.